नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती व लोकमान्य टिळक पुण्यतिथी यांचे औचित्य साधून डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांच्याकडून मुख्यमंत्री लाडक्या बहिणींसाठी सहायता केंद्र सुरू करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी महिलांची कागदपत्रांसाठी ससेहोलपट होऊ नये यासाठी फुपाटे हॉस्पिटल पुसद येथे सहायता केंद्राचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते विनोद जिल्हेवार, डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे, विश्वास भवरे यांच्या हाताने रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मान्यवर उपस्थित होते डॉक्टर हरिभाऊ फुपाटे, पंजाब भोयर, दीपक परिहार, सुरेशभाऊ सिडाम, नटवर उंटवाल, प्रशांत कोटुरवार, संतोष मुकेश, अरुणा जाधव, माया कथळकर, सुनीता ठाकरे, जय फलटणकर, अलका देवकते, संध्या बुटलेकर, सचिन आत्राम, वैभव उबाळे, स्वप्नील इंगळे. तरी ग्रामीण व शहरी भागातील महिलांनी निशुल्क योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन भाजपा प्रदेश उपाध्यक्ष अनुसूचित जमाती सेलच्या डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांनी सर्व महिला भगिनींना केले.
आज महाराष्ट्रातील महिला ज्या आज काहीतरी आपल्या घरात हातभार लावावं त्याकरता प्रयत्न करत आहेत, ही एक मोठी योजना त्यांच्याकरता आज महाराष्ट्र शासनाने आणलेली आहे. त्याचा उपयोग आपल्या महिलांनी घ्यावा, जेणेकरून तुम्हाला फुल नाही फुलाची पाकळी याचा नक्कीच तुम्हाला घराला घरपण देण्याकरता हातभार लागू शकते. आज बराच काळ लोटलेला आहे ही योजना सुरू होऊन. कोणाला अडचणी आल्या असतील आणि आपल्याला त्या राहिल्या असतील कोणी फॉर्म भरायला, तर माझं आव्हान आहे या माध्यमातून की यांनी आपल्या फुपाटे हॉस्पिटलमध्ये येऊन या योजनेचा लाभ घ्यावा. विनामूल्य हे राहणार आहे. आपण इथे सहायता केंद्र सुरू केलेले आहे आणि बाकी काही अडचणी असतील त्या सुद्धा आम्हाला सांगितल्या तर फार चांगले होईल एवढं बोलते. आणि या कार्यक्रमाला आमचे माननीय जिल्हेवार भाऊ तसेच विश्वास भाऊ, आमच्या तालुका अध्यक्षा अरुणाताई ह्या सगळ्या जणी आल्या आणि सिडाम भाऊ असतील, उंटवाल भाऊ, दीपक परिहार शहर अध्यक्ष आणि महिला भगिनी इथे आलेल्या आहेत, त्याच्याबद्दल मी धन्यवाद.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती दिवस तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी दिवस. आजच्या या दिवसाचं जे राष्ट्रीय महत्त्व याचं औचित्य साधून आजच्या या प्रसंगी सौ आरतीताई फुपाटे भारतीय जनता पार्टी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र शासनाला अनुसरून असलेले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनार्थ जे महाराष्ट्र शासन माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित करीत आहे आणि यामधून महिलांना दरमहा पंधराशे रुपये मासिक आर्थिक प्राप्ती होणार आहे. या अनुषंगाने या योजनेचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे या प्रामाणिक उद्देशातून या ठिकाणी सौ आरतीताई फुपाटे यांनी अथक परिश्रम घेऊन आजचं हे योगदान निर्माण केलेलं आहे आणि या संधीचा सर्वांनी फायदा घ्यावा. आणि हा या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी श्री विनोदजी जिल्हेवार साहेब, श्री विश्वासजी भवरे साहेब, श्री नटवरजी उंटवाल साहेब, डॉक्टर फुपाटे साहेब, दीपकजी परिहार साहेब तसेच माझे मित्र सोमाणी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा, लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे असं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी जाहीर करीत आहोत. आणि आपण सर्वजण या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित झालात याबद्दल देखील मी पुनश्च आपणा सर्वांचे आभार व्यक्त करतो.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.